जनसेवेच्या नावाखाली शासनाची फसवणूक करून रुग्णांची लूट करणाऱ्या रुग्णालयाविरुद्ध आमदार रमेश बोरनारे यांनी एल्गार पुकारला असून रुग्णांची लूट करणाऱ्या अशा दवाखान्याचा लवकरच आपण भंडाफोड करणार असल्याचे आमदार बोरनारे यांनी सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल होत असलेल्या एका व्हिडिओत स्पष्ट केले आहे. हा व्हिडिओ व्हायरल होताच समाज माध्यमामध्ये नागरिकात एकच चर्चा झाली आहे.
मला अक्षरशः पेशंट येऊन भेटले, ऑपरेशन एकाच आणि बेडवर आधार कार्ड किती लोकांचे घेतले जातात? तीन लोकांचे. याचा अर्थ दोन रुग्ण डमी ठेवायचे, रेकॉर्डला त्यांचं अप्रुव्हल घ्यायचं, ऑपरेशन दाखवायचं आणि ते पैसे शासनाची लूट करायची.
आमदार बोरनारे यांचा इशारा नेमका कोणत्या हॉस्पिटलकडे आहे हे आनंदी आनंदी गडे जिकडे तिकडे चोहीकडे याप्रमाणे सर्वत्र चर्चा सुरू आहे. सामान्य नागरिक डॉक्टरला देव मानतात, परंतु हेच डॉक्टर रुग्णांसह शासनाला कसे लुटतात आणि भरमसाठ पैसा कमवून कसा आनंद घेतात हे मुलाखतीतून स्पष्ट झाले आहे. संभाजीनगर येथील TV centre भागातील ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयासमोरील अमोदी कुशन या दुकानाला शनिवारी 18 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 8:30 वाजता आग लागून मोठे नुकसान झाले. घटनेची माहिती अग्निशमक दलाला मिळताच अग्निशमक दलाचे अधिकारी अशोक एन खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपअग्निशामक केंद्र अधिकारी VB Kadam, duty अधिकारी श्री हरिश्चंद्र पवार, अग्निशामक जवान अशोक पोटे, तन्वीर शेख, विक्रम भुईगळ, गजानन गावंदे, शिवाजी काकडे, वाहन चालक शंकर दुधे यांनी घटनास्थळी धाव घेत आग नियंत्रणात आली. या आगीमुळे कुशन दुकानाचे मोठे प्रमाणात नुकसान झाले.